ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धरण क्षेत्रातील मुसळधार पावसाचा परिणाम, पंचगंगा नदी तिसऱ्यांदा पात्राबाहेर. कोल्हापूर जिल्ह्यातील धरण क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे पंचगंगा नदी पुन्हा एकदा धोक्याच्या दिशेने वाटचाल करत असून यंदाच्या पावसाळ्यात तिसऱ्यांदा पात्राबाहेर गेली आहे. आज दुपारी दोन वाजता राजाराम बंधारा येथे पंचगंगेची पाणी पातळी एकतीस फूट नऊ इंच इतकी नोंदवण्यात आली आहे.
पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट तर धोका पातळी त्रेचाळीस फूट असून सध्या पातळी त्यापेक्षा काहीशी कमी असली तरी पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास पुढील काही तास महत्त्वाचे ठरणार आहेत. नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने प्रशासन सतर्क झालं असून नदीकाठच्या गावांना इशारा देण्यात आला आहे. दरम्यान पंचगंगेच्या वाढत्या पातळीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील छत्तीस लहान मोठे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. या ठिकाणच्या वाहतुकीला पर्यायी मार्गाने वळवण्यात आले. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जिल्ह्यातील प्रमुख जलसाठ्यांपैकी एक असलेले राधानगरी धरण सत्याऐंशी टक्क्याहून अधिक भरलं असून अजून पावसाचा जोर कायम राहिल्यास धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कोल्हापुरातील पंचगंगा खोऱ्यातील परिस्थिती आणखीन गंभीर होऊ शकते. कोल्हापूरकरांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. नदीपात्राजवळील नागरिकांनी आवश्यकता नसताना घराबाहेर पडू नये असे प्रशासनाचे आवाहन आहे. तसेच परिस्थिती हाताळण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन पथक सज्ज असल्याची माहितीही जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे.